Brought to you by Tecno Camon 30 series.
India TVच्या सर्व्हेनुसार भाजप सर्वात मोठा पक्ष ठरतोय. या सर्व्हेत भाजपला 18 ते 22 जागा दाखवण्यात आल्या आहेत. तर अजित पवार गटालाही या सर्व्हेतून दिलासा मिळतोय. राष्ट्रवादी काँग्रेसला 1 ते 3 जागा मिळण्याची शक्यता या सर्व्हेतून वर्तवण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाला 5 ते 7 तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 9 ते 13 जागांचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर काँग्रेसला 4 ते 6 जागा मिळतील अशी शक्यता इंडिया TVच्या सर्व्हेतून वर्तवण्यात आली आहे.